नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच खवय्यांना आंब्याचे वेध लागतात. मार्च एप्रिलपासून स्थानिक बाजारात आंबे येण्यास सुरुवात होते, परंतु सुरुवातीला आंब्याचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असतात. त्यामुळे खवय्यांना आंब्यासाठी एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागते. दरवर्षी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून आंब्याच्या होणाऱ्या काढणीमुळे स्थानिक बाजारात आंबा थोडा उशिराच दाखल होतो. मात्र यावर्षी sindhudurg आत बाजारपेठांमध्ये आंबा दाखल झाला असून आंब्याची प्रतीक्षा आता संपली आहे. hapus पायरी जातीचे आंबे दाखल झाले असून 1400 रुपये ते 1500 रुपये प्रति डझन दर सांगितला जात आहे. आंब्याचे मोठे मार्केट असलेल्या मुंबई पुणे बाजारात काही दिवसांपूर्वी आंब्याची पहिली पेटी दाखल झाली. त्याला उचांकी दर मिळाला होता. यावर्षी आंब्याला मोहराने दगा दिला आहे. केवळ 30 ते 40% आंबा उत्पादन झाले आहे. बदलत्या हवामानाने हा घात केला आहे. तिसऱ्या टप्प्यातील मोहरही गायब झाला. यामुळे hapus आंब्याचे दर 1400 रुपये ते 1500 रुपये असे चढते आहेत. मात्र मे महिन्यात आंबा 400 ते 500 रुपये डझन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना स्वस्त आंबा उपलब्ध होण्यासाठी मे महिन्याची वाट पाहावी लागणार आहे.
कोकणात दरवर्षी आंबा जानेवारीला सुरुवात होते आणि तो पहिल्या टप्प्याचा असतो. यावेळी काय झालंय, तो पहिला टप्पा काय आला नाही, आलाय तो आता मार्च एंडिंगला सुरुवात झालेली आहे. आणि सुरुवात ती झाली ती 1500 रुपये डझनपासून होती, 1500 रुपये डझन. आता तो 1200 ते 1000 रुपये येऊन राहिलेला आहे. आणि 8 दिवसात पाडव्यानंतर तो 400 ते 500 रुपये होईल. आणि त्यानंतर एप्रिलच्या 10 तारखेनंतर तो 200-300 रुपयात तो उपलब्ध होऊ शकतो आणि तो भरपूर प्रमाणात आहे. आणि तो परिपक्व असणार, जून असणार, व्यवस्थित मिळणार तुम्हाला खाण्यासाठी. सध्याचा आंबा जरा जरा कच्चा असतो, शिरपिका असतो, तेवढी टेस्ट येत नाही. सुरुवातीचा आंबा असतो तो. पण एप्रिलच्या 10 तारखेनंतर जो आंबा मिळणार ना, तो एकदम खाण्यास लायक असतो आणि चांगला असतो, उच्च दर्जाचा असतो.
आता कुठले hapus आणि व्यतिरिक्त कुठले फळ आहेत?
आता अवेलेबल झालेले आहेत. hapus झाला आहे, पायरी झाला आहे, केसर झाला आहे, रत्ना झाला आहे, प्रत्येक व्हरायटीचे आंबे झालेले आहेत. पण एप्रिलच्या 10 तारखेनंतर जो आंबा मिळतो ना, तो परिपक्व आंबा असतो, कारण त्याला उष्णता ती मिळालेली असते. आता त्याप्रमाणे उष्णता मिळत नाही. आंबा असतो पण तेवढी टेस्ट मिळणार नाही तुम्हाला. आणि आंबा जरा महाग मिळतो, 1500च्या वरतीच मिळतो. त्या पाडव्यानंतर ना तुम्हाला एप्रिलच्या 10 तारखेनंतर तो तुम्हाला 200 ते 300 रुपयातच उपलब्ध होईल अवेलेबल, आणि तो भरपूर प्रमाणात आहे.